Hello friends, Kitchen Queen Recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण अख्खा मसूर कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अख्खा मसूर म्हटलं की dhaba style अख्खा मसूर, कोल्हापुरी अख्खा मसूर, कराडमध्ये मिळतो तो अख्खा मसूर, इस्लामपूरचा अख्खा मसूर, असं प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेला, प्रत्येक भागात वेगवेगळ्या चवीचा अख्खा मसूर हा मिळतो. परंतु तशाच पद्धतीने जर आपण घरी बनवला तर तो एकदम भन्नाट चवीचा जर बनवायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. आपल्याला तो कमी मसाल्यात बनवायचा आहे आणि एकदम पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे, तरीही चविष्ट बनणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. दोन टोमॅटोचे काप करून घेतलेले आहेत, दोन लहान कांदे कट करून घेतलेले आहेत. इथे अर्धी वाटी मसूर तीन तासासाठी मी भिजत ठेवलेला आहे. पाणी थोडंसं कोमट करून मसूर स्वच्छ धुवून दोन ते तीन तासासाठी भिजवून घ्यायचा आहे. तुम्ही हा मसूर कुकरमध्येही शिजवून घेऊ शकता. कुकरला जर एक शिट्टी दिली तर मसूर छान शिजतो, परंतु आपण कुकरमध्ये न शिजवता असा शिजवून घेणार आहे. गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या तेलामध्ये घातलेल्या आहेत. तेल एक ते दोन चमचा तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार तेल घेऊ शकता. मी ते एक चमचा तेलामध्ये तीन ते चार लसणाच्या पाकळ्या थोड्याशा फ्राय, हलकासा ब्राऊन कलर होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा, टोमॅटो आणि लसूण याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि तो मसाला म्हणून आपण वापरणार आहे. कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कांदा एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर त्याच तव्यामध्ये मी दोन टोमॅटोचे जे काप करून घेतलेले ते थोडेसे तव्यामध्ये आपल्याला एक थोडे मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. तेल मी घातलेलं नाही. गरम तव्यामध्ये पहिलं जे तेल काही थोडंसं शिल्लक होतं त्यामध्येच थोडासा हलकासा मऊ होईपर्यंत टोमॅटो थोडासा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडासा जर मऊ झाला तर कसं होतं की ग्रेव्ही छान बनती आणि जे आपण भाजी बनवतो ते चवीला छान लागते. झाकण ठेवून मंद गॅसवरती एक मिनिटासाठी मी वाफ देत आहे. टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कांदा आणि टोमॅटो थंड झाल्यानंतर आपण आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. कांदा आणि टोमॅटो थंड झालेला आहे, एका भांड्यात काढून त्याची छान अशी पेस्ट बनवून घेऊया. थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता, पाणी नाही घातलं तरी चालेल. छान अशी पेस्ट त्याची बनवून घेऊया. अख्खा मसूर बनवताना जे आपण टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट वापरणार आहे ती तयार आहे. चला तर आपण फोडणी करून घेऊया. गॅसवरती कढई गरम झालेली आहे. साधारणतः दोन चमचे त्यामध्ये तेल घालायचं आहे.
तेल हलकंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन लवंग मी घातलेले आहेत, एक वेलची घालायची आहे, दालचिनीचा एक तुकडा आणि एक तमालपत्र, अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून मी कढीपत्ता घातलेला नाही, तुम्ही फोडणीमध्ये कढीपत्ता घालू शकता. मी मसाल्यामध्ये सुरुवातीलाच लसूण घातलेला आहे म्हणून इथे लसूण घातलेला नाही. आता आपल्याला इथे लाल तिखट घालायचं आहे. साधारणतः हे कांदा लसूण मसाला दोन ते तीन चमचे घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. आपण जी पेस्ट बनवून घेतलेली कांदा टोमॅटोची ती आता तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. तुम्ही या मसाल्यामध्ये थोडीशी जिरेपूड, धनेपूड ही घालू शकता. तुम्ही इथे पाहू शकता मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला छान असा शिजलेला आहे. आता आपण जो म मसूर भिजवून घेतलेला तो आता त्यामध्ये परतून घ्यायचा आहे. वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे. मसूर आपण अगोदर शिजवून घेतलेला नाही, त्यामुळे तो शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी पाहिजे म्हणून मी त्यामध्ये अर्धा ग्लास त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं. एक उकळी आल्यानंतर मंद गॅसवरती हा मसूर शिजवून घ्यायचा आहे. छान अशी उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवून मंद गॅसवरती झाकण ठेवून मसूर मी शिजवून घेतलेला आहे. मसूर शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तीन ते चार मिनिटांमध्ये मंद गॅसवरती मसूर छान असा शिजलेला आहे. तुम्हाला ज्या पद्धतीत ग्रेव्ही जशी हवी आहे तशी बनवू शकता. मला चपातीबरोबर खाण्यासाठी अशा पद्धतीने हवी होती म्हणून मी जास्त पाणी त्यामध्ये घातलं नाही. वरून थोडीशी कसुरी मेथी बारीक चिरून त्यामध्ये घातलेली आहे. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर त्यामध्ये घालायची आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी अख्खा मसूरची भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.